नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. युवा कवी शांताराम वाघ ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे स्त्रियांच्या वेदनेवर फुंकर मारत अतिशय संवेदनशील आणि मार्मिक लेखन करणाऱ्या स्त्रियांच्या जीवनाची व त्यांच्या सौंदर्याची दैनंदिन प्रतिभा उजळणाऱ्या कवयित्री अशी ही ज्यांची ओळख आहे. तसेच त्यांचा पडसावल्या हा कथासंग्रह आणि तू मृगजळ जणू हे काव्यसंग्रह प्रकाशित झालेले आहेत. तसेच दैनंदिन वर्तमानपत्रातूनही त्यांच्या कविता, लेख प्रकाशित होत असतात. अशा सुप्रसिद्ध कवयित्री प्रतिभाताई खैरनार यांची ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या ह्या कवितेचे शीर्षक आहे माय आभाळाची माया. ऐकूया तर मित्रांनो मग माय आभाळाची माया.
लेकराच्या डोईवर माय पदराची छाया, इवल्याशा रोपट्याला माय आबाळाची माया. चुलीतल्या निखाऱ्यात एक भाकर फुगते, चुलीतल्या निखाऱ्यात एक भाकर फुगते, फोड झाकता झाकता माय घास भरवते. स्पर्श माया ममतेचा दुःख वेदना गहाळ, गेले उडूनी पाखरे सुटे गरट्यात नाळ. कुंकू लालटी पांगला घाम कस्तुरीचा गंध, कुंकू लालटी पांगला घाम कस्तुरीचा गंध, सारे जपते जपते तीच रेशमाचे बंद. रान हिरवे हिरवे माय उन्हात गारवा, जसा मोकळ्या नभात माय पाखरांचा तवा. लेकरांच्या प्रेमापोटी माय गंधारीचा जन्म, लेकराच्या प्रेमापोटी माय गंधारीचा जन्म, सागराला मोत्याचेही कधी कळले ना मर्म. लेकराच्या डोईवर माय पदराची छाया, इवल्याशा रोपट्याला माय आबाळाची माया.
तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोजच्या रोज नवनवीन कविता ऐकण्यासाठी युवा कवी शांताराम वाघ ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, पुन्हा भेटू ह्याच आपल्या युवा कवी शांताराम वाघ ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत उन्हाची काळजी घ्या, आनंदात राहा. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद.